कंटिन्यू वापरणाऱ्याच्या
काही दिवसांपूर्वी पुणे शहरामध्ये हेल्मेट सक्तीचं धोरण राबवण्यात आलं. एक जानेवारीपासून ही हेल्मेट सक्ती करण्यात आलेली येणार आहे. तर आज आपल्याबरोबर काही पुणेकर आहेत. हेल्मेट सक्ती विरोधात काही सकारात्मक आणि काही नकारात्मक अशा प्रतिक्रिया पुणेकरांनी व्यक्त केलेल्या आहेत. आपल्याबरोबर पुणेकर आहेत, आपण त्यांना विचारूया की काय आहे हेल्मेट सक्ती खरंच गरजेची आहे का आणि ती का करावी की न करावी, काय सांगाल?
एक पुणेकर आणि एक टू व्हीलर चालवणार म्हणून मी सांगू इच्छितो की पुण्यामध्ये हेल्मेट सक्ती करून चालणार नाही. त्याची कारणं मी थोडक्यात सांगतो मला. एकतर रस्त्यावरती भरपूर खड्डे, त्याच्यानंतर स्पीड ब्रेकर आहेत. तर हेल्मेट घातल्यानंतर बऱ्याचशा लोकांना मानेचा आणि कमरेचा त्रास होणार आहे, मणक्याचा त्रास होणार आहे. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, पुण्यामध्ये पन्नास मीटरवरती गल्ली बोळ आहेत आणि शंभर ते दोनशे मीटरवरती सिग्नल आहेत. तर मला नाही वाटत की एखादा पुणेकर टू व्हीलरचा स्पीड ऐंशी ते नव्वदच्या स्पीडने चालवत असेल. हार्डली वीस चाळीसच्या स्पीडवरती गाडी टू व्हीलर चालत नाही आणि ट्रॅफिक पण भरपूर असतं. आणि हेल्मेटचा दुसरा फीड बॅड पॅच आहे की हेल्मेटला जो तुम्ही साईडने असं मागे येणार ओव्हरटेक करणारा माणूस पटकन दिक- दिसत नाही, त्याच्यामुळे जास्त ॲक्सिडेंट पण होणार. उलट हेल्मेटमुळे जास्त अपघात होणार आहेत, पण अपघात कमी होणार नाही असं होणार नाही. त्यामुळे हेल्मेटला माझा तरी पुणेकरच्या नात्याने विरोधच आहे.
दादा आहेत आपल्या बरोबर. हेल्मेट घालताय तुम्ही, तर काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
काय नाही, हेल्मेट घातलं तर तसं योग्यच आहे. पण आता हे जे जसे बोलले की पुण्याच्या रस्त्यांवर खड्डे जास्त आहेत, तर ते एक बरोबर आहे. खड्डे जर नसतील तर ॲक्सिडेंट होणे गरजेचं कारणच नाही आहे. हेल्मेट घातलं तर तसं आपल्याला पण सेफ्टीच्या दृष्टीने चांगलं आहे. इतर म्हणजे ऊन लागणं किंवा हे होणं ते एक ठीक आहे. ज्या कंटिन्यू घालतो त्याला सवय आहे, तो घालू शकतो. पण ते अचानक जर घालायचं म्हणलं तर ॲक्सिडेंटचे चान्सेस वाढणारच आहे.
तुम्ही काय सांगाल?
हेल्मेट सक्ती ही खरं हेल्मेट सक्ती नसायलाच पाहिजे, कारण पुण्यामध्ये प्रत्येक सिग्नलला ट्रॅफिक जाम असतं. त्याच्यामुळं मोस्टली वीस ते तीसच्या स्पीडनेच टू व्हीलरवाला गाडी चालवतो. त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचा प्रश्न येत नाही. शिवाय याच्यामधून साईडचं काहीच दिसत नाही. त्यामुळं बा मागचा जरी स्पीडने आला आणि त्याने जर समजा आपल्याला दाबायचा प्रयत्न केला साईडला कॉर्नर, तर ते काहीच कळणार नाही. त्यामुळे हेल्मेट किमान पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये तर नसावं असं.
मग आता ते एकूण एकच झालं ना, सक्ती नाही पण कारवाई कारवाई होणार म्हणजे काय करणार?
कारवाई झाली की सक्ती झालीच आहे.
हे सक्ती येणार ना, हे काय करणार? कारवाई करणार, लायसन जप्त करणार, दोन तीन वेळा कारवाई करणार. तुम्हाला स हेल्मेट समुपदेशनचं त्यांनी आता सुरू पण केलं पोलिसांनी, ते करणार. मग लोक नागरिक ते हा त्रास नको म्हणून हेल्मेट घेणार, म्हणजे तुम्ही फिरून फिरून एकच करणार आहात. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की पुणे शहर हे गल्लीबोळांचं शहर आहे. गल्लीबोळांमध्ये मला नाही वाटत की हेल्मेटची इतकी सक्ती असावी. हेल्मेट सक्ती असावी, पण कारण ते पुढे असावी हायवेला जिथे स्पीडनी गाडी जाते, पन्नास साठच्या वरती स्पीड जाते तिकडे असावी. पण गल्लीबोळामध्ये तीस चाळीस स्पीडनी गाडी चालते, अर्थच नाही ना हेल्मेट नको, सक्ती नको जे पुणेकर.
चाळीस पण कठीण, चाळीसच्या वर जाणं.
हेल्मेट सक्ती नको आहे, कारण पुण्यातील जे रस्ते जे आहेत त्या रस्त्यांची जर आपण रस्ते जर पाहिले तर अक्षरशः खूप बारीक छोटे रस्ते आहेत, त्यामुळे हेल्मेट सक्ती नको आहे. तर ही पुणेकरांची प्रतिक्रिया आहे. पुण्यामध्ये महिलाही गाडी गा टू व्हीलर वापरतात. आपण ह्या ताई आहेत, आपण त्यांना विचारू, काय सांगाल तुम्ही हेल्मेट सक्ती?
मला तर असं वाटतं पुणे हे अ, गल्लीबोळांचं शहर आहे महत्त्वाचं म्हणजे, आणि असतो स्पीड दहा वीस ते चाळीसच्या अंतरावर. बाहेर तुम्ही हायवेला तुम्ही सक्ती करू शकता, पण पुणे शहरामध्ये मला तरी वाटतं की सक्तीची गरज नाही आहे. आणि जसं ते भाऊ बोलले की खड्ड्यांचं प्रमाण खूप आहे, स्पीड ब्रेकर खूप आहे. जर तुम्ही पाच पाच मिनिटाच्या अंतरावर जर स्पीड ब्रेकर असेल तर त्या हेल्मेटचा उपयोग काय? आणि हेल्मेट घातल्यानंतर ते खड्डे आणि स्पीड ब्रेकर दिसले तर गेले पाहिजे ना. तर माझं तरी म्हणणं आहे की ही सक्ती जी आहे ती सक्ती नसावीच.
पुणेकरांचं मत आहे की सक्ती नसावी, परंतु जानेवारीपासून ही सक्ती केली जाणार आहे, कारवाई मात्र होणार आहे. पुणेकरांचा विरोध आहे, काय होतंय पाहूयात. आमच्या चेकमेट टाइम्सला यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहण्यासाठी लाईक नक्कीच करा.
चेकमेट टाइम्सनी पन्नास हजार सबस्क्रायबर्स आणि ऐंशी लाख व्ह्युअर्स असा फार मोठा टप्पा या वेब news पोर्टलमध्ये हा गाठलेला आहे. मी चेकमेट टाईम्सला सर्व पुणेकरांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देते.